प्रत्येक वेळेस आपण मनाने स्ट्रॉंग असू शकत नाही. कधीकधी एकटं असताना साठून राहिलेल्या अश्रूंना आपण वाट मोकळी करून दिली पाहिजे. एखादी व्यक्ती जास्त हसत असेल तर शक्यता आहे की ती व्यक्ती मनातल्या वेदना दाबायचा प्रयत्न करतीये. एखादी व्यक्ती आपल्यावर जळत आहे असं जेव्हा वाटतं, खरं तर त्या व्यक्तीला आपली जास्त काळजी असते. जर तुम्हाला आयुष्यात मोठं यश मिळत नसेल तर छोटं यश मिळवण्याचा प्रयत्न करा. एक दिवस मोठं यश नक्कीच मिळेल. दुसऱ्यांसाठी स्वतःला कधीही बदलण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमचा रोल तुमच्यापेक्षा चांगला कुणीही निभावू शकत नाही. लोकांना नेहमी तुमच्यामध्ये त्यांच्याप्रती झालेला बदल दिसतो, परंतु त्यांच्या वागणुकीमुळे तुम्ही बदललात हे त्यांच्या लक्षातच येत नाही. ना तुमच्या मित्रांमुळे ना तुमच्या नोकरीमुळे आनंदाची खरी सुरुवात तुमच्यापासून होते. जेव्हा तुमच्या लक्षात येतं की तुमच्या जवळची व्यक्ती तुम्हाला इग्नोर करतीये, तेव्हा त्या व्यक्तीला डिस्टर्ब करू नका. जेव्हा तुम्ही लोकांना महत्त्व देता तेव्हा त्यांना वाटतं तुम्ही नेहमीच फ्री असता. त्यांच्या हे लक्षात येत नाही खास तुम्ही त्यांच्यासाठी आवर्जून वेळ काढलेला असतो. ज्या लोकांना तुमच्या भावनांची कदर नाही अशा लोकांना किंमत देणं बंद करा. ज्या लोकांना तुमची शांतता समजत नाही त्या लोकांना तुमचे शब्द कधीच समजणार नाहीत. एकटे असताना आनंदी राहायला शिका, कारण या जगात कायमस्वरूपी आपल्याबरोबर कोणच राहणार नाही. तुमच्या आनंदासाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहात. जर तुम्ही तुमच्या आनंदाची अपेक्षा दुसऱ्यांकडून करत असाल तर तुमच्या हाती फक्त निराशा लागेल. ज्या व्यक्तीला कमी मित्र असतात त्या व्यक्तीला स्वतःसाठी भरपूर वेळ मिळतो आणि ती व्यक्ती जास्त आनंदी असते. चुकीच्या लोकांबरोबर राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कधीही चांगलं. लोक तुम्हाला मिस करायला लागतील जेव्हा त्यांना दिसेल की तुम्ही त्यांच्याशिवाय सुद्धा आयुष्यात आनंदी आहात.